राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटचे शहर जिल्हाध्यक्ष संजयजी बजाज यांच्या वाढदिवसानिमित्त सांगलीत विविध सामाजिक उपक्रम राबवून समाजसेवेचा संदेश दिला गेला समाजकार्यात नेहमीच अग्रगण्य आणि आरोग्य सेवा हीच ईश्वर सेवा या तत्वावर कार्य करणारे आरोग्य दूत भाई बारगीर यांच्या माध्यमातून हा उपक्रम पार पडला वाढदिवसाच्या निमित्ताने सांगली महानगरपालिकेच्या बेघर सावली निवारा केंद्रात फळ व बिस्किट वाटप करण्यात आलं बेघर गरजू नागरिकांना अन्नाची सुविधा देत त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणण्याचा हा उपक्रम सामाजिक बांधिलकीची स्पष्ट झलक देणारा ठरला याचबरोबर मागील पंधरा वर्षांपासून जयंत पाटील साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सुरू असलेल्या महारोग्य शिबिराचा वारसा कायम ठेवत संजय बजाज यांच्या वाढदिवसानिमित्त बारा मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया आयोजित करण्यात आल्या या उपचारामुळे अनेक रुग्णांना दृष्टीसंबंधी मोठा दिलासा मिळाला महत्वाचं म्हणजे हा उपक्रम फक्त वाढदिवसापुरता मर्यादित नाही आरोग्य सेल व आयुबाई बारगिर यांच्या माध्यमातून वर्षानुवर्षे रुग्णांना मदतीचा हात देत त्यांना उपचारात सहाय्य करणारे हे सतत चालणारे सामाजिक उपक्रम आहेत अल्पसंख्याक सेल बांधकाम कामगार सेल व आयुब बारगिर मित्र परिवार यांच्या प्रयत्नातून हा उपक्रम यशस्वीरित्या पार पडतो आणि समाजामध्ये कौतुकास्पद ठरतो संजय बजाज यांच्या वाढदिवसाला समाजसेवेला अशी वृद्धी देणं गरजू आणि आजारी लोकांच्या मदतीसाठी योगदान देणं हे प्रेरणादायी उदाहरणं ठरतात या उपक्रमामुळे सामाजिक जबाबदारीची जाणीव निर्माण होते आणि सेवाभावाच्या संदेशाला सर्वत्र पोहोचवलं जातं यावेळी महिला शहर जिल्हाध्यक्ष संगीत ती हारगे माझे स्थायी समिती सभापती हरिदास पाटील मेरा शहर अध्यक्ष अभिजित दादा हारगे युवा कनेते अभिजित दादा कोळी शहर जिल्हा उपाध्यक्ष विजय माळी युवा नेते आकाश भाऊ कांबळे बांधकाम कामगार सेलचे से जिल्हाध्यक्ष विनायकाबा हेगडे सेवादल जिल्हाध्यक्ष महालिंग हेगडे सांगली शहर महिला अध्यक्ष वैशाली तैधुमाळ आयशाबा अभिषेक महिला शहर उपाध्यक्ष संगीता सल उपाध्यक्ष अल्पसंख्याक भाई सय्यद बांधकाम कामगार सलचे अमित चव्हाण अरुण शेख आदी मान्यवर उपस्थित होते आज या ठिकाणी आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांचे निष्ठावंत सहकारी आदरणीय संजय साहेब शहर जिल्हाध्यक्ष आज आयु पारगे व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांनी मोतीबिंदूचे डोळ्याचे बारा ऑपरेशन केलेले आहेत तसेच महापालिकेच्या नेवारा बेगर या ठिकाणी भाऊ वाटपाचा देखील कार्यक्रम आज या ठिकाणी घेतलेला आहे आज या ठिकाणी संजय बजाज साहेबांच्या वॉर्ड वार्डसेमध्ये हे विविध कार्यक्रम होत आहेत माझी गायत्यांनी अशी प्रार्थना आहे या सर्व गोष्टीचं पुण्य आमचे नेते आदरणीय ने बजाज साहेब यांना मिळावं त्यांचं आरोग्य चांगलं राहावं आणि त्यांना चांगलं आरोग्य मिळावं वा त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांचं आरोग्य संपूर्ण चांगलं प्रार्थना करतो आणि त्यांना वाढदिवसा पुण्याच्या शुभेच्छा औषध संध्याकाळी आज सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय संजयजी बजा साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही विविध उपक्रम राबवले त्याच्यात डोळ्याची तेरा ऑपरेशन मोतीबिंदूची करण्यात आली त्याच्यानंतर सावली निवारा येथे येऊ आम्ही गोरगरिबांना खाद्यपदार्थ पदार्थ फळवाटपाचा कार्यक्रम घेतला त्या गोरगरिबांचा आशीर्वाद आमच्या जिल्हा अध्यक्षांना लागू दे त्यांना दीर्घायुष्य लागू दे हीच आमची प्रार्थना आज आमचे लाडके नेते संजय बजासाहेब जिल्हा अध्यक्ष त्यांच्या आमचे डोळ्याचे ऑपरेशन तेरा आ, अप, अप, आज आम्ही केलेले आहे आणि आज आम्ही बेगर सोसायटी मध्ये बेगर निवारा केंद्र मध्ये फळ वाटप बिस्किट वाटप हे कार्यक्रम घेतलेला आहे आणि त्यांचा हे सगळ्या बेगर सोसायटींचा त्यांच्यावर आशीर्वाद मिळवून दे हीच आमची देह प्रार्थना आहे आज आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अविरतपणे चालू असलेल्या आरोग्य शिबिरांतर्गत आज राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष मान्य बजाजसाहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज टेक्या हॉस्पिटल या ठिकाणी अकरा पेशंटांचं मोतीबिंदूचं ऑपरेशन पूर्णतः मोफत करण्यात आलेलं आहे त्याचबरोबर सावली बेघर निवास या ठिकाणी फळे वाटप बिस्किट वाटप हे करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत आजचा हा कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर जिल्ह्याच्या वतीनं अल्पसंख्याक बारगीर असतील व कामगार कामगार सेल असेल सर्वच राष्ट्रवादी राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांच्या पुढाकारने आजचा हा कार्यक्रम पार पडण्यात आलेला आहे दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी